अद्वैतपादुका मठ कागल कोल्हापूर इथे आहोत. त्याचे व्हिडिओ शूटिंग करत आहोत. तर इथं हे असे पुरातन मंदिर आहे. पुरातन पादुका आहेत इथं. आणि हे प्रेमवरद ही गणपतीची मूर्ती आहे, गणपतीची. आणि आतमध्ये ह्या पादुका आहेत. आता आपण मंदिराचा परिसर बघूया. हा सगळा हा मंदिराचा परिसर आहे. आणि हे औदुंबर वृक्ष आहे. हा सगळा हा मंदिराचा कळस आहे. हे मंदिरामध्ये आत येण्यासाठी हा मार्ग आहे. इथं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा दिगंबरा. हां, हे मंदिर कसं वाटलं जरूर आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा.